अरे 3215 या खान कंटाळा आला आहे, चल काय दुसरा खाय जाऊ.
पुढे जायचं.
पेरवा खाय जाऊ चल.
अरे पेरवा काय खास?
तर काय खाव?
जांबू तोडा जाऊ ना.
कुठं?
ते नांगला ना एक ठिकाणी.
आणि कुठं?
शिशी लाल लाल आहे.
ऐक ना, मी काय सांगू तुला, लहान काय चोरेल नाही, चोरता तर मला ये नाही.
अरे मी काय कराय?
काय करायस?
तुला शिकवन मी.
नक्कीच शिकवशील? खरंच?
खतरनाक मी शिकवत आहे तर काय.
खरंच?
अरे चोरी कराय एक्सपर्ट आहे मी.
कव्हा कव्हा सांग ना, कव्हा?
काल मी नेटवर नांगला ना.
काय काय सांग?
कसा चोरायचा नाही तुला मी दाखवून.
धाव. ए घरा आईला ना माहित पडला ना.
आईसला कसा माहित पडेल, खाना आपल्याला पलायचा नाही. चल.
खानूच पलायचा आहे. चल मग. पण तुम्हाला खराच ना शिकवतील चोराया?
अरे खरा तर काय, एकदम भारी शिकवण. जसं मी असा पाय ठेवा ना तर त्याची दुनिया अशी हिलून जाय.
शी, ओके एवढी
जामोवा तशी गिल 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 खर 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 खर.
ती पडत. हे 3215 तिने कोणती राहिलं तिना तिना ते पल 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 पल. अरे ये 3215 ये. अरे तो ओमीना गट्टू है.
ए बोली पण
अरे ओमीना गट्टू है, ये ना.
यार
असं देणार ये. ए ओमीना गट्टू झंडू बाम चालला गावात तुमचे तर.
येतो.
अरे ओढे काय आलू तर ये ना जरा.
त्यांना सांगू नको.
नाही मी ना सांगणार. जरा ना सांग, जरा ना सांगायचा.
गुपचूप रे ना तर ते ऐकतील. अरे गटू, तुम्ही काय तिकडची धावत येत होत <laughs> असा करत.
अरे यो मी आरडला तर आम्ही हो करत आलो
काय सांगू तुम्हाला?
काय सांगू काय सांगू, सांगू नको. तर तुम्ही असा करते याचा, असा करते याचा कर ना तू.
असा करते ना मी तिकडं
कसा घाबरला?
फार वेळ घाबरलो.
असा घाबरायचा?
काय नांगलास तेवढा घाबरला?
फार मोठा काहीतरी होता तिथं.
होता कोणाक मोठा होता?
ओढात त्या दोन मासे पोला होता.
त्याचा पोला होता विचार त्याला. हट, त्याचा पोला होता ते विचार.
त्याचा पोला होता?
गालींचा.
गाली गाली बिली मला काय सांगू नको, त्याला सांग त्याचा पोला होता, नीट सांग. हा नीट सांग त्याला, नीट विचार.
त्याचा पोला होता.
गालींचा.
हॅलोच कन विचारला आहे हो.
नाही, तू असं कसं विचारस? मला घाबरवलं असं, मला घाबरवलं असं तुम्ही नीट विचार.
त्याचा बोला होता सांग. गालींचा
तर तुम्ही असं काय लढून लढून सांगत गालींचा होता मला.
गालींचा.
हे 3215, ते उमीला ना नीट विचार, त्याला मी बारीक पासून ओळख.
हो हो.
आम्ही दोघं एकू ताटात जेवतोय ना.
काय सांग?
काय सांग ना, खरंच सांग.
हा
त्याला विचार का त्यांना की गालीन होता का काय होता, कारण की ओढ तो एवढं घाबरत ना ऐकला असून कसं तो म्हणजे घाबरला तर घाबरला तो. हा, आता त्याला विचार. असा असा विचार नको, त्याला विचार त्याचा काहीतरी गेम असेल. त्याला विचार, त्याने काहीतरी गेम करून आला का त्याला विचार, जा विचार, जा विचार ना.
काय रे गेम करायला जातील तू?
त्याला सांगू नको, तुला सांग. अरे
ए,
पोरीला काय?
अरे सांग ना काय झाला.
अरे पोरीला काय जातील तू? पोरीला काय?
असा घे ना दोघां तिघांचे हो डाव्या त्याचा.
तू पुरी ना काय जातील कशाला दे.
तू काय करायला जास लाजा बिल सांगू का त्याच्या then ना असा एक. चला आता जांबू खाय जाऊ चला. आता then ना असा एक चला बरोबर.
ला.
हे हलूया ना.
ए उगाच
हे उमी उगाच एक तू पोरी पाहत आहेस.
हलूया हलूया.
हा.
तिपाय तिपाय जांभू आहे.
हे उमी उमी हे लवकर ये, लवकर ये.
हा, हा, हा.
ना ना.
काय?
ये लवकर जांबा ना.
ए आवाज नको करू, आवाज नको करू.
हे 3215 ही जांबा तर लाल लाल दिसत आहेत ती. हे 3215 त्यांना किती लाल जांभा आहेत.
ओ लाल लाल पाणी निघायला लागला माझे तर जिभेत.
राहत लाल लाल. अरे उगाच ना. कसा काय करस तू उगाच ना.
कोणता माणूस आणला आहे काय माहित, काय माहित. एक जांभू ना खान देणार. चले काय करायचं आता?
पिल्ल्यान बिल्यान काय करायचं नाही ना?
पिल्या नाही, याला शिल्यान करू.
थांब मी पहिला थांब. तू नको, तू नको,
नको हे. याला शिल्यान करू वरती.
तू शिल्ल्यान, तू शिल्ल्यान.
तुझा आम्ही आहे तिकडे कॅब घेऊन.
तुम्ही उगाच ना, काल्याचा आवाज येईल ना, काल्याचा आवाज येईल ना.
हे चल चल ना पाड मस्त.
मग गट्टू मस्त पाड, मस्त पाड.
भारी लाल लाल पाड, जीभो लाल झाली पाहिजे. हा, लो.
अजून एक पाड, अजून पाड.
गटू फेक फेक.
खतरनाक खतरनाक आहे कसं. तू काय असं बोलू, बोलू. बोलू, बोलू.
काय करायचं?